हिंदू संस्कृतीनुसार द्वादश मासातील कार्तिक मासात अतिपवित्र मास म्हणून गणल्या जाते. या मासात प्रातःकाळी अभयंग स्नान करून गावातील वेगवेगळ्या मंदिरात जाऊन देवदर्शन घेतल्याने महापुण्य पदरी पडते अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्या अनुषंगाने येथे व तालुकाभर खेडोपाडी काकड आरती दिंड्या पूर्व परंपरेनुसार काढण्यात आल्या आहेत. साखर झोपेला व कडाक्याच्या थंडीला बाजूला सारून भल्या पहाटे वडीलधारी व बाळगोपाळ एकत्र जमून समोर पताकेधारी पुजारी वाद्यवृंदासह उठा उठा वो सकळीक आदी भूपाड्या व देवदत्त आनंद, ज्ञानोबा माऊली, तुकाराम, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला इत्यादी प्रभू नामाचा गाजर गात ठिकठिकाणच्या देवालयात जातात. तेथे पूजा अर्चा आरती करून पुढील देवस्थानाकरिता निघतात. महिला दिंडी मार्गावर सळा सारवण रांगोळी टाकून त्यावर दीप लावून स्वागत करतात. येथे बाळगोपाळासह संतोष गंधेवार, सुरेश शिंदे, बळीराम परसवाडे, दिलीप पाटील, विठ्ठलराम मेश्राम, विष्णू पेंदोर, अजय पोपलवार, शुभम मार्गमवार, कामोद सोनकर, दत्ता शेरेकर, बाळा शिंदे, शैलेश दवणे, ब्रिजलाल वर्मा, पुंडलिक पारटकर, दत्ता वर्मा, शारदा सूत. तर येथील जयभवानी मंडळ बारीपुराचे मारुतराव दुबे, राजू इंगोले, शंकर लाड, गजानन दुधे, जनार्दन इंगोले, प्रमोद इंगोले, वैभव मुंडान, मदनापूर येथे विजय पारटकर, अशोक बुक्कावार हे दिंड्याच्या यशस्वीतेसाठी दररोज हजेरी लावित आहेत. माहूरसह लांजी, रुई, हडसणी, टाकळी, वाई बाजार, मदनापूर येथेही कार्तिक स्नान निमित्ताने काकड आरती दिंड्या काढण्यात आल्या आहेत. दिंड्याचा समारोप कार्तिक पौर्णिमेला महाप्रसाद करून संध्याकाळी दिंडीकरी प्रभावित जलात प्रज्वलित केलेले काकडे द्रोणाद्वारे सोडून ईश्वराकडे सर्वांच्या आरोग्याकरिता पसायदान मागतात. संजय घोगरे, अपिल बेलखोडे, अनवर खिच्ची व पवन कोंडे, विदर्भ न्यूज, माहूर.